शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलोय आणि शकील भाईचा स्टॉक संपूर्ण विक्री झाला आहे. बघू शकता, एक नंबर असा स्टॉक शकील भाईकडे अवेलेबल होता. नमस्कार भाई, आज एकदम फुल स्टॉक होता आपल्याकडे.
नमस्कार. एकदम स्टॉक होता आज आपल्याकडे. आपल्या युट्यूबच्या माध्यमातून नांदेड येथील शेतकरी चक्रधर पाटील हे आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत त्यांनी या 6 वाघिणी खरेदी केल्या आहेत आपल्याकडून.
हां, टोटल 6 आहेत का?
हो, यामध्ये 3 भाकडा आहेत, म्हणजे 4-4 5-5 6-6 महिने तपासून आहेत आणि 3 ताज्या येणाऱ्या म्हशी आहेत.
हां हां, 3 भाकडा आणि 3 ताज्या म्हशी आहेत. तर भाकडा किती किती महिन्याचे आहेत आपल्याजवळ?
भाकडा सगळ्या 5-5 6-6 महिन्याच्या आहेत.
5-5 6-6 महिन्याचे आहेत.
हो,
आणि ताज्या म्हशीला किती दिवस टाइम अजून?
ताज्या म्हणजे 4-4 8-8 दिवसात खाली होणाऱ्या म्हशी आहेत.
हां हां. तर सध्या भाकडा म्हशीचा रेट कसं काय भाई?
भाकडा म्हशीला सध्या तेजी आहे.
हां
60,000पासून 85, 90,000, 1 लाख रुपयापर्यंत भाकड भेटते सध्या. आणि दुधाची म्हैस ही 85,000पासून फार 2 लाख रुपयापर्यंत आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये म्हैस उपलब्ध असते.
हां हां. तर शेतकरी आले तर कसं काय अनुभव होतो तुमचा बाजारात आज?
तुमचं नाव, गाव, ऍड्रेस सांगा सगळे या.
मी नांदेड जिल्ह्यातून आलो, नायगाव तालुका, गाव आमचं हुस्सा.
हां हां हां
आम्ही गावातून 4-5 शेतकरी आलो. घोडेगावचे प्रसिद्ध व्यापारी शकील भैया यांचा यूट्यूबवर फोन नंबर घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आलो.
हां हां.
इथं आल्यानंतर शकील भैयाने आम्ही इथं रात्रीला मुक्कामाला आलो.
मुक्कामाला आलेलो.
आल्यानंतर शकील भैयाने आमची राहण्याची व जेवणाची सगळी चांगली व्यवस्था केली आणि आम्हाला एक नंबरचा बाजार फिरून दाखवला आणि जे आम्हाला आवडली म्हैस त्या म्हशीचा योग्य असा सौदा करून आम्हाला म्हशी खरेदी करून दिली.
तर वैयक्तिकरित्या तुम्ही किती घेतल्या आहेत म्हशी याच्यात?
मी एक घेतलो, ह्यांनी दोन घेतले, ह्यांनी दोन घेतले आणि ह्यांनी एक घेतले.
हां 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 हां. म्हणजे सगळ्यांनी असे मिळून मिसळून म्हशी घेतल्या एकत्र.
हो हो, 6 म्हशी घेतल्या.
ग्रुपमध्ये 6 म्हशी आहेत.
6.
सहा म्हशी.
म्हणजे या नेण्या आणण्याला पण सोपे पडते ना.
घोडेगाव बाजार विषयी आणि शकील भाई व्यवहार विषयी महाराष्ट्र शेतकरी बांधवांना काय सांगता तुम्ही? कोणते म्हैस केवढ्याला घेतली आणि कशी घेतली ते पण महाराष्ट्र शेतकरी बांधवांना
हो बाजार,
तुम्ही केवढ्याला घेतली म्हैस
दाखवा.
हो बाजार जसे नाव ऐकलं होतं त्याच्या प्रमाणात खूप मोठा बाजार आहे म्हशाचा इथे.
वैयक्तिक? हां हां
आणि शकील भैयाचं काम चांगलं आहे. आम्ही फार दूरून आलो पण त्यांनी आमच्यासाठी रात्रभर जागे होते आणि आमच्या वारंवार कॉन्टॅक्टमध्ये होते आणि आम्हाला शनी शिंगणापूरला दर्शन पण करून दिले त्यांनी.
हां हां
आणि घोडेगावच्या बाजारामध्ये नंबर 1 झाले. मी 1 लाखाची घेतलो भाकड म्हैस, 6 महिने गाभण आहे, आता तिला 3-3 लिटर दूध दिलं आहे.
हां हां हां. तर दादा आपण किती खरेदी केल्यात? 2 खरेदी केल्यात.
दोन दोन.
कोणत्या भाकड घेतल्यात का ताज्या?
नाही, एक ताजी घेतलेली आहे आणि एक भाकड घेतलेली आहे.
हां हां. भाकड किती महिन्याची
भाकड 6.5 महिन्याची, ताजी एक लागेल एक 15 दिवस.
आणि ताजी म्हैस? 15 दिवस. तर काय किंमत झाली एकंदरीत?
हो, तिची भाकड म्हशीची मी घेतलो 85,000ला
एक पण.
हां हां.
आणि एक घेतलो 1.25ला ताजी म्हैस.
ताजी म्हैस. हां हां. तर काय बोली दिली आपल्याला म्हशीत खरेदी करताना शकील भाईंनी?
नाही नाही, चांगल्या पद्धतीने व्यवहार करून दिला.
नाही नाही, बोली काय दिली म्हशीत भाकड म्हशी? हां, ताज्या म्हशीला काय बोली दिली का?
अंगाची आणि सडाची नाही दिली ना, दुधाची गॅरंटी दिली आहे.
आहे गॅरंटेड म्हशीत.
हो, गॅरंटी.
मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे जर तुम्हाला गॅरंटेड म्हशी पाहिजे असेल तर तुम्हाला
दाखवा बच्चे प्युअर म्हैस कोणती केवढ्या घेतली दाखवा तुम्ही पाटील.
म्हशीवर घे.
बघू शकता मित्रांनो, मशीनची क्वालिटी एक नंबर आहे. आपण कोणत्या दोन खरेदी केल्यात बघू शकता शेतकरी मित्रांनो.
म्हैस घेतलेली आहे मी.
हां हां, भाकड आहे कधी?
85.
85,000ला एकदम मोठ्या मापाची भाकड घेतलेली आहे. 1.25ला झाली. मित्रांनो, क्वालिटी बघा म्हशीची, क्वालिटी एकच नंबर आहेत आणि सर्व पारड्या एकदम कवळ्या आहेत, एकदम क्वालिटीच्या म्हशी. टोटल 6 म्हशी आहेत त्यांनी खरेदी केलेल्या घोडेगाव म्हैस बाजारात.
1.35.
1.35ला घेतली. हां, सगळ्यांनी सेपरेट सेपरेट म्हशी खरेदी केल्या.
ही घेतली 90.
दादा, आपण केवढ्याला खरेदी केली म्हैस?
ती मी घेतलेली आहे 1.10ला.
1.10ला.
हा, आणि 15 दिवसाची खाली होती.
ताजी? किती दिवस टाइम? 15 दिवसाची आहे.
हा, बोली सडाची, अंगाची, दुधाची गॅरंटी दिली.
तर बोली काय दिली तुम्हाला तिच्यात? सडाची, अंगाची आणि दुधाची गॅरंटी दिली. मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारे म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही घोडेगाव बाजारात येऊन नक्कीच खरेदी करू शकता. टोटल शकील भाईंच्या दावणीवर टोटल स्टॉक आहे जिजामाता डेअरी फार्ममध्ये. एक नंबर क्वालिटी असलेल्या सर्व म्हशी आहेत.